लाख बोलतोय.
पन्नास लाख.
पन्नास लाख साठ लाख देव.
हा बाबा घ्या मग, न्या न्यायला.
न्या, न्या. होय, दहा दहा लाख फ्री.
एक प्लॉट जाईल आपला तिकडचा. हो, तिकडचा एक प्लॉट जाईल पनवेलचा. बस झाला.
भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी श्रमले परंतु ना बोलवे काही.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
Hello guys, welcome back to my Sneha's vlog channel. तर आजचा व्लॉग आहे नवरात्री उत्सव आहे आपला. सो आता आजचा पहिला दिवस आणि हा व्लॉग उद्या टाकेन मी, म्हणजे दुसऱ्या दिवशी. तर नक्की लास्टपर्यंत बघा. आम्ही आता चाललोत गावात. गावात देवी बसते आमची, पुन्हा देवाऱ्यात वगैरे सर्व. तर लास्टपर्यंत नक्की बघा. मी आता तयारी वगैरे करते. सकाळी जाऊन आली, पुन्हा संध्याकाळी चालले, कारण की सकाळी ब्लॉग काढता नाही आला. सो संध्याकाळी आम्ही सर्व चाललो. तर मी आता ब्लॉग रेडी करते. सो लास्टपर्यंत नक्की बघा आणि जो कोण नवीन आला असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. Thank you. तर अशाच प्रकारे आम्ही रेडी झालोत आणि गावात चाललो.
सगळी तर पन्नास रुपये.
सो बघूया, मस्त असं देवीचं लुक मस्त आहे देवी आमची गावातली. आणि इथे आहे मम्मी आमची आणि इथे पप्पा, इथे आहे सोनू.
म्हणून गाणीला पटकन नाही नको ब्लूटूथ लावते, राहू दे. बाबा, ब्लूटूथ चालू आहे ना वरून.
चलो गावात भेटूया आपण. Bye bye. So guys, पहिला आपण दर्शन देवाऱ्याचं घेतो. सो आम्ही आता देवाऱ्यात आलोय. आमचा देवारा.
या या लवकर या.
नमस्कार करो मी.
मग काय करू?
यो भंडारा असा टाक आणि पाया पड.
पप्पा.
तर पिशवी नाही.
दीदी.
हा, ही बरी आहे ना सलोनी?
भुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही,
चारी श्रमले परंतु ना बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
मला भूक लागली, या लवकर आम्हाला भूक लागली.
सर्वांना प्रसाद देण्यासाठी आमची ताई रेडी. प्रसाद
काय करशील ते प्रसादीचा पण ये का?
बघा, मम्मी अशीच मला टोचत असते.
इथे डिश होती ना कागदाची.
सगळ्यांनाच कावील झाली आमची लालपरी. गाईज, आता आम्हाला आरती वगैरे भेटली देवाऱ्याची. आता आम्ही चाललो गावात. तर गावात पण आपल्या देवी आहेत, मंदिर आहेत, सो ते करायचं आपल्याला. ते करून मग आपण जाऊ घरी. सो लास्ट पर्यंत बघत राहा ब्लॉग आपला. आणि मग पार्किंग मधून काढतात गाडी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
आम्ही आलो आमच्या गणपतीच्या मंदिरात.
गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
इथं पण इथं पण ठेवलाय बघ तो हार.
जय श्री गणेश. हा हा मग गणपती राहणार तिला.
इथं पण हार लावलाय ना, मस्त केलंय.
गणपतीला आणि देवीला सेम करतात.
अरे यावेळी जुगल दादा कोणतरी केलं असेल.
काय
काय
मस्त आहे.
सांगितलं कोणी हार?
तिला सोडून दिले दररोज
असं आहे का? रोज मस्त मग.
हा, नऊ दिवस देवीला हार लागत ना.
नऊ दिवस.
आणि हा बघा आमच्या पाटी पाटील टिक्का बिक्का लावलाय.
पाणी दे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु.
तो तो पण गोल गोल फिरतोय, तो पण गोल गोल फिरतोय पप्पांचे.
जय श्री गणेशाय नमः. जय श्री गणेशाय नमः. महादार नमः. जय श्री गणेशाय नमः.
काय रे देवा.
जय श्री गणेशाय नमः. जय श्री गणेशाय नमः.
श्री गणेशाय नमः, जय श्री गणेशाय नमः.
आवाज किती आहे पोरी.
माझा नमस्कार. वक्रतुंड महाकाय त्रिकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
कोण गण गणपती ना खडका देतो तो.
जय श्री गणेशाय नमः, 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 गणेशाय नमः.
हाय कर हाय. शेंड शेपटेल होतो यो. जा बाहेर जा, ये बाहेर, ये ये बाहेर.
वक्रतुंड महाकाय त्रिकोटी.
नाही ये.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी.
अशाच प्रकारे आमचं सर्वांचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही जाऊ मामांच्याकडे. सो बघत राहा. चला गाईज, आम्ही चाललो. मी हे उसरलेलो सकाळी आलेलो, तर आता घेते सगळं. आम्ही जातो आमच्या घरी. सो चला आता आम्ही चाललो घरी. घरी जाऊन मम्मी आणि पप्पा पण वाटतं उपास सोडतील आणि मग व्लॉग एंड करेल मी, घरी गेल्यावरच करेल. सो कसा वाटला व्लॉग?
मामा
हा
काय म्हणता हो?
मामा यांचा मामा
हॅलो,
मामा
मामा
हा झालं झालं ना, समजलं मग.
कालच आलं.
पाहिजे तू बोलते हा, बोल कुठली पाहिजे, बोलू बघ.
हा तिकवीना आम्हाला विकायला काढल्या.
आम्हाला विकायला काढल्यास का बोलते?
ही पहिली पाहिजे, दुसरी पाहिजे का तिसरी पाहिजे?
बाकी काय?
बाकी ठीक.
मम्मी काय विचार आहे, कुठली पोर विकायची?
हो, पाय पडला लागतं.
हा?
कुठली पोर विकायची, पहिली
देवारात आलो इकडे आलो.
तुम्हाला आवाज दिला पण मी होतो घाई घाई
दुसरी का तिसरी?
कुठे
जिला जास्त पैसे तिला
व्यवहारात
देवारात का?
विकायची.
शरद
आय्या
हा,
मी ओळखला, पण मला बॅटरीवाल्याची तिथे जायचा होता.
जास्त पैसे सोनूला भेटतील मग, बारकी आहे ना ती.
असं आहे का?
बॅटरी खराब झाली ना याची रिक्षाची, तर ते नऊ उरणचा बॅटरीवाला चार फाटे व्हायचो
मग मग सोनू जातस? जो तो गावान येते तो बोलतोय.
असं आहे का?
मी वर्ष एक वर्ष झाला पैसे दिलं,
तीन पोरी आहेत, एक पोर द्या आम्हाला, तर आमचं मम्मी पप्पा काही
हा
बॅटरी माझी चांगली होती, मला वाटलं का खराब झाले.
देणार नाही.
सोनूला विकायला काढली.
पुन्हा ते मला अच्छा
सोनूला काढली पण सोनू जायला तयार नाही.
आई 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 आई
आई आली, आई आली, आई ये. दिसच नाही.
तिला बोलला नको येऊ.
बदली करायलाच लागेल आपल्याला.
हो हो.
बॅटरी कधी जातात एक ते दोन वर्ष
आई आई आई
आल- आई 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 ये, तुझ्या पोरीने तिघींना आम्हाला विकायला काढले.
झाली का खराब पण
बाबा.
आई ग.
बाबा,
बाई पन्नास लाख रुपयाची आहे, पाहिजे
राजा.
ही पन्नास लाख,
का?
कोण?
तो
ही सोनूला पन्नास लाखाला काढली विकायला.
पन्नास लाख पाहिजे का? एवढा कोण देईल?
देतील.
आई देईल बोलतोय.
मामा मामा सोनू पाहिजे असेल किती देतस?
या देव चाळीस दिवस चाळीस ना, सॉरी.
नाही मामा, सोनू पाहिजे असेल तर किती देशील पैसे सांग.
पन्नास लाख बोलतोय.
पन्नास लाख.
पन्नास लाख साठ लाख देव
हा बाबा
आया.
ना, पन्नास
घ्या मग, न्या न्यायला.
न्या, न्या. होय, काय दहा लाख फ्री.
एक प्लॉट जाईल आपला तिकडचा. हो, तिकडचा एक प्लॉट जाईल पनवेलचा, बस झाला. मग एक प्लॉट तिकडा कोटीचा ऐंशी लाखाचा एक प्लॉट आहे.
काय ग, चल बस झाला घे.
मग
तीस लाख लग्नात होतील.
साठ
चालेल मग कधी नेते न्यायला येतात सांग.
नाही बेटा, त्यांच्याशी नाही मस्ती
कधी नेताव?
नाही विका विका तर माझी पोरी
करतात.
नाही का, मस्ती चाललेली आहे रे,
शानी आहे माय.
मस्ती चाललंय.
मस्ती चाललंय हा.
नाही तर नरशील.
बारीक तोंड करतोय म्हणून मी तिला हे बोलत नाही, ते बारीक तोंड करतोय.
अरे शेवटी कसं आहे, पप्पा तुझं समजून घे.
तुला काल फसवली ना अगं, मी येत होती. मग मम्मी बोलते आम्ही आता
तू तू मामा नको आवाज
तिकडं बघ.
निघाली म्हणून मग मी आली नाही.
देव म्हणून युगांश नाव ठेवला त्यांनी.
अरे हो, युगांतीच युगांश.
मग त्यासाठी युगात समजलं का, युगांची युगास.
हा समजला, तुझं पप्पाच आहेत पण तू मामा बोलू शकतो, असं काही नाही प्रॉब्लेम.
मग
पण किती पप्पा तिचा उलव्याचा पप्पा ये पप्पा, मम्मी पप्पा दम भर तिला.
किती पप्पा झाला पण. चालेल चल
जा चल बाबा.
चला
चल दादा.
चालेल, चला चला या उरणला.
झाली ना.
मस्त मस्त.
अहो मला ही विधी दोन वर्ष तीन वर्ष झाले झाले.
मग चार दिवस तिथेच होतो बाबा.
आम्ही बारा वर्ष रखडलो,
चला आता घरी
बारा वर्ष.
सांगातच नाही मामा बोलला.
गेल्यावर आम्ही कसा लिलाव चाललाय बघा आमच्या तिघींचा, म्हणजे मस्ती चालली
जायचं असेल ऍड्रेस देते फक्त.
जायला लागेलच मला, कारण लय हे होतो.
ऑब्व्हियसली, पोरी करून असं विकायला काढणार नाही.
बोंबलाचा नाही.
सो काही झालो आता मी घरी आणि आता मी इथेच ब्लॉग एंड करते. लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असंच मला सपोर्ट करा आणि नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. सॉरी.